बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पिरामल स्वास्थ्य व सनोफी यांच्यामार्फत कळंबा येथे आयोजित आरोग्य शिबिरास प्रतिसाद. कळंबातर्फे ठाणे येथे ग्रामपंचायतीच्या सहकार्याने पिरामल स्वास्थ्य व सनोफी यांच्यामार्फत संत सेना हॉल येथे आज 13 सप्टेंबर रोजी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरामध्ये 30 वर्षावरील नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये मुख्यतः उच्च रक्तदाब व मधुमेह याची मोफत तपासणी करण्यात आली. या सेवेचा 60पेक्षा जास्त ग्रामस्थांनी लाभ घेतला. संस्थेचा मुख्य उद्देश हा जास्तीत जास्त नवीन नागरिकांचे स्कॅनिंग करून त्यांना लवकरात लवकर उच्च रक्तदाब व मधुमेह याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणे व त्यांना आरोग्यसेवेपर्यंत पोहोचवणे आहे. त्याचबरोबर समाजामध्ये उच्च रक्तदाब व मधुमेह या आजाराची जनजागृती करणे होय. या पुढील 6 महिने ही सेवा महिन्यातून एक वेळा गावात येऊन नागरिकांचे आरोग्य तपासणी करणार आहे. तसेच या शिबिरामध्ये कोल्हापूर आरोग्य विभागाचे सहकार्य लाभले. पिरामल स्वास्थ्य सनोफी या संस्थेचे कोऑर्डिनेटर मयूर कुकडे व वरद पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार कम्युनिटी फॅसिलिटेशन ऑफिसर संदीप खोत तसेच नर्सिंग स्टाफ जागृती कदम, कादंबरी कवठणकर, गाडी पायलट अक्षय तोरसकर तसेच कम्युनिटी हेल्थ ऑफिसर, आशा वर्कर्स यांचे सहकार्य लाभले. यावेळी कळंबा उपसरपंच दीपाली रोपळकर, माजी पंचायत समिती सभापती दिलीप टिपुगडे, योगेश रोपळकर, डॉक्टर स्नेहल महाडिक, आशा वर्कर्स आदी उपस्थित होते.